विषय काय येतो? विधिमंडळामध्ये अजितदादा असं म्हटले की पीएच डी करून हे विद्यार्थी काय दिवे लावणार आहेत. असा पहिला अर्थमंत्री आहे का जो विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबद्दल अशा पद्धतीचं चुकीचं वक्तव्य करतात ते. उद्या आयबीसेएफ All India Backward Classes Employees फेडरेशनच्या वतीने आझाद मैदानामध्ये धरणे आंदोलन आहे. दोन हजार सतराला बढतीतल्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये राज्याच्या उच्च न्यायालयाने जो निकाल दिला होता त्या निकालाच्या अनुषंगाने सर्व सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही आय बी सेफच्या माध्यमातून केस टाकली. सर्वोच्च न्यायालयात प्रकरण प्रलंबित आहे. हे सगळं करत असताना समाजाचे जे इतर प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन आयबीसेफ दोन हजार सतरापासून मग ते विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारीचे प्रश्न असतील, समाजाच्या सुरक्षिततेचे प्रश्न असतील, बेरोजगारीचे प्रश्न असतील, अशा विविध प्रश्नांच्या माध्यमातून आयबीसेफ हे संघटन जे आहे, हे मागासवर्गीय कर्मचारी अधिकाऱ्यांचं जे संघटन आहे, आम्ही सातत्याने आंदोलन करत आलेलो आहोत. आता मागच्या काही आंदोलनं जी इथे झाली विधिमंडळाच्या अधिवेशनावर, विद्यार्थ्यांना फेलोशिपचा विषय, फ्रीशिपचा विषय, परदेशी शिक्षणासाठी जाण्यासाठी स्कॉलरशिपचा विषय, असे विविध विषय जे आहेत त्या विषयाच्या अनुषंगाने सातत्याने इथे आंदोलन करायची वेळ विद्यार्थ्यांच्यावर येते. हा विषय काय येतो? विधिमंडळामध्ये अजितदादा असं म्हटले की पीएच डी करून हे विद्यार्थी काय दिवे लावणार आहेत. असा पहिला अर्थमंत्री आहे का जो विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबद्दल अशा पद्धतीचं चुकीचं वक्तव्य करतात ते. अजितदादा ज्या वेळेला सामाजिक न्याय मंत्री चंद्रकांत हांडोरे होते त्याही वेळेला हा विषय निघाला. सामाजिक न्याय खात्याचा जो निधी आहे ते इतर विभागांच्यासाठी तो वळवला जातो. आणि आत्ताचेही जे सामाजिक न्यायमंत्री आहेत शिंदे गटाचे संजय शिरसाट यांनी सुद्धा आता मधल्या काही दिवसांच्या पूर्वी हा विषय काढला की बा सामाजिक न्याय खात्याचा जो निधी आहे तो इतर खात्यांना वळवला जातो, विशेषतः लाडकी बहीण वगैरे वगैरे अशा योजनांच्यासाठी. तो निधी जो आहे तो योग्य पद्धतीने जर अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांच्या किंवा अनुसूचित जातीच्या लोकांच्या विकासासाठी वापरायचा असेल तो निधी तो पूर्णपणे त्या खात्याला मिळाला पाहिजे, त्याचा वापर करता आला पाहिजे. मुळात सत्तरच्या दशकामध्ये अनुसूचित जातीच्या लोकांच्यावर सातत्याने अन्याय अत्याचार होते, त्याची दखल घेऊन राज्य सरकारने तत्कालीन विधान परिषदेचे सभापती वि स पागे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केली होती.
या समितीने अनुसूचित जातीच्या विषयावर त्यांना कशा पद्धतीने मुख्य प्रवाहात आणता येईल, त्यांच्यावरचा अस्पृश्यतेचा जो डाग आहे, सामाजिक विषमता जी आहे त्यामुळे त्यांची प्रगती होत नाही, त्यांना कशा पद्धतीने सहाय्य करता येईल, मुख्य प्रवाहात आणता येईल, या अनुषंगाने ती समिती होती. त्या समितीने अभ्यास करून तो जो अहवाल आहे एकोणीसशे पंच्याहत्तर साली विधिमंडळात मांडला. शहात्तरला दोन्ही सभागृहात त्याच्यावर चर्चा झाली आणि एकोणऐंशीला त्याचा जी आर म्हणजे शासन निर्णय ज्याला आपण म्हणतो तो शासन निर्णय जाहीर झाला. आता हा एकोणऐंशी म्हणजे आता जवळजवळ पंचेचाळीस शेहेचाळीस वर्ष झाली. त्या जी आरमध्ये पंधरा टक्के वाटा, अर्थसंकल्पातला पंधरा टक्के वाटा लोकसंख्येच्या प्रमाणातला जो आहे तो अनुसूचित जातीच्या विकासासाठी वापरण्यात यावा असा जी आर आहे. आज याला पंचेचाळीस वर्ष झाली. अजितदादा गेल्या दहा पंधरा वर्षापासून सातत्याने, किंबहुना जास्त वीस वर्ष होत आले, अजितदादा सातत्याने अर्थमंत्री आहेत, सातत्याने उपमुख्यमंत्री आहे, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात. आता एवढं सत्तांतर केलं, सत्तर हजार कोटी रुपयाचा आरोप त्यांच्यावर मुख्य पंतप्रधानांनी केल्यानंतर जेलमध्ये जाण्याच्या भीतीने ते भाजपबरोबर आले, सत्तेत सहभाग घेतला. उपमुख्यमंत्री अर्थमंत्री मागील जवळजवळ साडेतीन वर्ष, तीन अडीच वर्ष जवळजवळ होत आले त्यांच्यावर ते खात आहे. आणि आताही सगळ्यांची ओरडतीच आहे, आताच्याही सामाजिक न्यायमंत्र्यांची ओरडतीच आहे की अजितदादा आमचा निधी इतर खात्याला वळवतात. जो निधी म्हणजे एकोणऐंशी साली ज्याचा जी आर निघालेला आहे वि स पागे समितीच्या शिफारशीनुसार, त्याप्रमाणे निधीच मिळत नाही ना. आणि आता जो निधी आहे तो निधी इतरत्र पळवला जातो. त्यामुळे फेलोशिपचा विषय असेल, स्कॉलरशिपचा विषय असेल, परदेशी शिक्षणासाठी लागणाऱ्या स्कॉलरशिपचा विषय असेल, किंवा आता इथे राज्यामध्ये सुद्धा शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या कितीतरी अडचणी आहेत. या सगळ्या अडचणी, वसतिगृहातल्या अडचणी, आज बेरोजगारीची समस्या आहे, नोकऱ्या नाहीत. म्हणजे आज राज्य शासनाने जाहिरात दिली, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की आम्ही भरती प्रक्रिया राबवू, पण सगळी कंत्राटी पद्धतीने चालली. नऊ सं जे संस्था आहेत त्या त्यांच्या जवळच्याच लोकांच्या संस्था आहेत, म्हणजे कंत्राटी पद्धतीने नोकऱ्या, म्हणजे तुम्हाला शिकायला देत नाहीत, तुम्हाला परमनंट नोकऱ्या देत नाहीत. म्हणजे तुमचा मुख्य प्रवाहात आणण्याचा जो प्रयत्न वि स पागे समितीच्या माध्यमातून जो करण्यात आला, ज्याचा जी आर झाला, त्याचं कुठेच अवलंब हे अंमलबजावणी नाही ना. उलट तुमचे पाय कसे छाटायचे. आणि ग्रामीण भागात आजही अन्याय अत्याचार चालू आहेत. पदोन्नतीतल्या आरक्षणाच्या संदर्भात अजितदादा मागच्या सरकारमध्ये म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात ते ज्यावेळेस उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी एस सी एस टीवर अन्याय करणारा जी आर काढला. हे सगळं अजितदादा करतायत, परंतु आधीच्याही मुख्यमंत्र्यांनी त्याला अडवलं नाही आणि आताच्याही मुख्यमंत्री अडवत नाहीत. म्हणजे सामाजिक न्याय खात्याची वाट लावायची आणि वाट लावणाऱ्यांना पुन्हा प्रोटेक्शन द्यायचं, असा सगळा तो विषय आहे. आणि या सगळ्या अन्याय अत्याचाराच्या विषयाच्या अनुषंगाने All India Backward Classes Employees Federation म्हणजेच आयबीसेएफच्या वतीने उद्या आझाद मैदानामध्ये आम्ही निदर्शनं धरण्यांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरातून ह्या आंदोलनाला मोठ्या संख्येने आंबेडकरी समाज उपस्थित राहणार आहे आणि त्यांनी राहावं अशी माझी आपल्यामार्फत त्यांना विनंती आहे.